हाय आपला ड्रायव्हर, ड्रायव्हर गाडी व्यवस्थित बघा. मागे सारखं बरं असं संडासला जाऊन धुवून नाही आला. So hello guys, welcome back. स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर गुड मॉर्निंग. आपण गेलो होतो आता ग्राउंडवर. तुम्हाला वाटत असेल मी मास्क म्हणून घातला आहे, तर सकाळी थंडी जेवढी होती, टोपी पण घेतली होती मी, टोपी आणि मास्क तोंड पार असं फायबरवानी झालं होतं बर्फानी. रस्ता पण बघा, थंडीच्या दिवसात रस्ते वगैरे एकदम भारी सिटीसारखे वाटतात आणि इतर दिवशी रस्ते जसे आहे तसेच. तर गुड मॉर्निंग तुम्हा सर्वांना. तर आता आपण ग्राउंड वगैरे झालं आपलं, इथून आता परत आपण बॅग घेऊन ओमला घेऊन जिमला जाणार आहे. जिममध्ये मारू बायसेप ट्रायसेप, बघू बायसेप ट्रायसेपची चेस्ट सेट दाखवू तुम्हाला. आणि काय जोरात थंडी चालू, तुमच्याकडे थंडी कशी? तुमच्याकडे पण थंडी जोरातच असेल, कारण की ऑल महाराष्ट्रामध्ये 5 दिवस थंडी आहे, तर थंडीच असेल. तर काय नाही, जाऊ आता ओमला गाडी चालवायला होतो थंडीचे जसं, बघूया कसा गाडी चालवतो तो. आणि सकाळी सकाळी ग्राउंडवरती जायला जेवढी मजा येते, तुम्ही पण जात जावा, एकदा उठून बघा, नुसती झोप झोप काही नाही, एकदा ग्राउंडला जात जावा. ओके, चला भेटूया आता ओमकडे. जर तुम्ही पण झोपून 8 वाजता उठत असाल, 8:30 वाजता उठत असाल, तर मित्रांनो ते टाळा. एकदा 5 5:30 वाजता उठून, आज सुद्धा थंडी, एकदा उठून कसं तरी ग्राउंडला या किंवा जिमला जा, त्याच्यानंतर जी फिलिंग येते ना भावांनो, कुठेच नाही. हो, मला पण मी आज उठणार नव्हतो, पण तरी म्हटलो आज जर आपण थांबलो तर उद्या पण थांबणार, उद्या थांबलो तर परवा पण थांबणार. जेवढे दिवस आपण कंटिन्यू केलं आहे, एक दिवस जर गॅप घातला तर पूर्ण कंटिन्यूचं डिसिप्लिनचं वाट लावून जाईल. त्यामुळे म्हटलो जाऊ द्या. कोंबड्या बघा, मी आता व्हेजिटेरियन होणार आहे, चिकन बिकन सोडून देणार आहे. काय फायदा आहे मुख्य प्राण्यांचं जीव खायचं, पण सध्या बॉडी बनवायची, सध्या तर खावंच लागेल. सध्या जोरात चालू आहे आपलं चिकन अंडे बिंडे, तर बॉडी बनवून झाल्यावर आपण बंद करू. हां ओके, तुम्ही पण सोडा नॉनव्हेज, खाऊ नका, काही भेटत नाही त्याच्यामध्ये. हो, लय दिवसांनी ब्लॉगिंग स्टार्ट केलं आहे मी, पण मजा येते आज, आज वेगळंच फील येतं आहे. कंटिन्यू ब्लॉगिंग करणार करणार म्हणजे करणार, टेन्शन नका घेऊ भावांनो. तुमचा भाऊ तुम्हाला रोज त्याचा चेहरा दाखवत राहील, तुम्ही फक्त सपोर्ट करा, लाईक करा व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब करा. ओके चलो, आता घरी आलो आपण, तुमची बॅग वगैरे घेऊ, येऊ खाली.
जर तुम्ही पण झोपून 8 वाजता उठत असाल, 8:30 वाजता उठत असाल तर मित्रांनो ते टाळा. एकदा 5-5:30 वाजता उठून, असू द्या थंडी, एकदा उठून कसं तरी ग्राउंडला या किंवा जिमला जा, त्याच्यानंतर जी फिलिंग येते ना भावांनो, कुठेच नाही. हो, मला पण मी आज उठणार नव्हतो, पण तरी म्हटलो आज जर आपण थांबलो तर उद्या पण थांबणार, उद्या थांबलो तर परवा पण थांबणार. जेवढे दिवस आपण कंटिन्यू केलं आहे, एक दिवस जर गॅप घातला तर पूर्ण कंटिन्यूचं डिसिप्लिनचं वाट लावून जाईल. त्यामुळे म्हटलो जाऊ द्या. कोंबड्या बघा, मी आता व्हेजिटेरियन होणार आहे, चिकन बिकन सोडून देणार आहे. काय फायदा आहे मुक्या प्राणींचं जीव खायचं, पण सध्या बॉडी बनवायची, सध्या तर खावंच लागेल. सध्या जोरात चालू आहे आपलं चिकन अंडे बिंडे, तर बॉडी बनवून झाल्यावर आपण बंद करू. हां ओके, तुम्ही पण सोडा नॉनव्हेज, खाऊ नका, काही भेटत नाही त्याच्यामध्ये. हो, लय दिवसांनी ब्लॉगिंग स्टार्ट केलं आहे मी, पण मजा येते आज. आज वेगळंच फील येतं आहे. कंटिन्यू ब्लॉगिंग करणार करणार म्हणजे करणार, टेन्शन नका घेऊ भावांनो. तुमचा भाऊ तुम्हाला रोज त्याचा चेहरा दाखवत राहील. तुम्ही फक्त सपोर्ट करा, लाईक करा व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब नाही सबस्क्राईब करा. ओके चलो, आता घरी आलो आपण, तुमची बॅग वगैरे घेऊ, येऊ खाली. हाय आपला ड्रायव्हर, ड्रायव्हर गाडी जोरसे बघा. ए ड्रायव्हर गाडी जोरसे बघा.
मला थंडी काम
हा काय थंडी आहे. तर मित्रांनो, थंडीत गाडी चालवणारा हा सुपर आहे, सुपर हिरो आहे. थंडीत गाडी याच्यासारखं कोणी चालवू शकत नाही. बघायचं हे बघा, लावड्या बघा, बघा चल. तर तर मित्रांनो शेअर करा, तुमच्याकडे पण असेल भडवाव मित्र असेल तर थंडीमध्ये पण गाडी चालवतो. तर तुम्हाला जिमला लवकर पोहोचायचं असेल तर थोडाफार डायलॉग मारत जावा, लवकर पोहोचतो तुम्हाला जिमला. टेक्नॉलॉजी हा डोकं यूज करायचं.
मारा जाऊ द्या. ते आपण आला बाबा तुझ्या गाडीवर ऐसे पडले होते एकदा, उधर से ठोक के उधर गिर गए.
चलता रहता हूँ.
आ गए. Gym gym gym. अरे बुटावालेच हो, धुवून नाही आला का मागे सारखं बरं असं संडासला जाऊन धुवून नाही आला का? हा
सकाळ जातो, सांगायचं कोण जात?
मी जातो, तू नाही जात का? सगळे जातात, सगळे सगळे.
ते ते थंडी गाळते जाम वाचा जायचं त्याच्यात हात ठेवायचा हाड.
कुछ समझे नहीं, मैं नहीं समझा, छोड़ दो.
ठंडे ठंडे पानी से बाद में हाथ धोना और आना अच्छा नहीं लगता.
हाँ, सर नाही आला. तर सो गाईज, आपला वर्कआउट झालेला आहे. वर्कआउट करून आपण आता मील घ्यायला आलोय. काय ब्रेकफास्ट काय काय घेतले? केळे घेतले, केळ्यांनी केळे घेतले,
बनानास.
केळे घेतले.
बनानास.
मी तुम्हाला शॉर्ट सिरीज म्हणून दाखवतो आजचे बायसेपची पंप कशी आलेली आहे. तर okay, bye bye, see you, take care. जिमला जा, स्वस्त राहा, सकाळी उठा. काय रे?
Bye bye bye. Akole बसस्थानक, छत्रपती शिवाजी महाराज बसस्थानक. लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.
ਹੌਲੀ ਹੌਲੀ ਹਾਸਲ ਮੁਕਾਮ ਹੁੰਦਾ ਆ, ਹੌਲੀ ਹੌਲੀ ਮਿਹਨਤਾਂ ਨਾਲ ਨਾਮ ਹੁੰਦਾ ਆ। ਪਹਿਲਾਂ ਪਹਿਲਾਂ ਹਰ ਬੰਦਾ ਆਮ ਹੁੰਦਾ ਆ।
ठीक से बाबू,
ਦੁਨੀਆਦਾਰੀ ਚੋਂ ਜੋ ਤਰਾਸ਼ ਬਣਦੇ, ਆਪਣੇ ਤੇ ਰੱਖ ਵਿਸ਼ਵਾਸ ਬੰਦੇ।
इबके अफसर बन के ही रहूं।
ਹੋਏ ਆਮ ਜਿਹੇ ਮੁੰਡੇ ਵੀ ਨੇ ਖਾਸ ਬਣਦੇ, ਆਮ ਜਿਹੇ ਮੁੰਡੇ ਵੀ ਨੇ ਖਾਸ।